आली आम्ही हॉस्पिटलला. नऊ वाजून राहिले. पाहुणे खूप आहे घरी.
कोण आहे?
कोण आहे? हा ए मस्ता नका करू ना.
हॅलो, हो
हा ए
हा रे, हो बोल ना. काही नाही, बसली आहे, बसली आहे.
मंथन पडशील ना बाळा रे. आमच्याकडे पाहुणे आहेत, उद्या पण पाहुणे येणार आहेत.
काय माहित, तिला माहित असेल काय काढलं तर ती अजून बोलू का जेवण.
भेट जात आहे ना मंथन आता,
मनी वरत साईड
भेटी घेऊन गेला गळ्या भेट.
भेट घेऊन घ्या.
मला साईड अप्पर का भेटते काय माहित तुम्हाला?
अरे भेट घ्या ना तिची.
तुला साईड अप्पर काय भेटते काय माहित?
घे ना रे, घे ना मंथन जात आहे ना आता, निघत आहे ना, घे लवकर.
मला घ्यायला
ए रुई, कशी घे ग? तिच्या दमकनं तिच्या गळ्याला दमकनं.
खिडकी घ्यावं लागते. हमेशा मलाच भेटते ते, तुलाच भेटते ते मला घ्यायला लागते.
जा गच्चा गिच्चा नका दाबू. गच्चा हा घ्या ना चांगला. हा
चांगली घ्या, चांगली
तू घे ना ती तिनं घेतली.
रुई मन अभंग घे ना, गळे मिळ ना. अभंग झोपेतून उठला आता, झोपेतून उठला.
आबा कुठे? अरे लेट पडते.
गळ्या भेट घे.
ए.
Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आमच्याकडे दोन दिवसापासून पाहुणे आलेले आहे. माझी बहीण, बहिणीची मोठी मुलगी, लहान मुलगी. आता लहान मुलगी गेली आहे बॉम्बेला. दोघे जावई आणि ते आले होते. आणि काल पण माझे जावई इटलापूरवाले जावई आले होते, सकाळीच निघून गेले. भेटीला येऊन राहिले आहेत माझ्या तब्येतीमुळं. उद्याला माझ्या पुतण्या आणि पुतणी, लहान दिराचे मुलगा मुलगी येत आहेत भेटीला गावावरून. पुष्कळ दिवसापासून येतो येतो म्हणत आहे तो भेटीसाठी. तुझ्या भेटीला येतो. मीच त्याला म्हटलं सध्याच कशाला येतो तू, त्याचे कामं वगैरे चालू होते सोयाबीनचे वगैरे, तरी त्याचं मन मानलं नाही. आज निघाला आहे तो यायसाठी. उद्या उद्या इकडे येईल. आणि प्रांजूची आत्या आणि मामाजी पण उद्या भेटीला येणार आहे. बुट्टी बोरीवाले सगळं पुष्कळ जणं येऊन राहिले आहे. तब्येतीचं माहीत झालं तर येतातच भेटीला आणि तितकं प्रेम पण करतात ते लोक माझ्यावर. आले आता सगळेच येऊन राहिले आहेत दस द दसऱ्यापासनंच भेटीसाठी.
कारण मला आरामच नाही आहे. आता दिवस पण झालेले आहेत, तर तीस दिवस झाले, आता पाचच दिवस राहिले आहेत माझ्या इलाजचे. आज डॉक्टर बोलले होते की बा आता आपण पुन्हा एकदा हे करू बा म्हणून, एकदा टेस्ट करू म्हणून त्या बॉम्बेच्या डॉक्टरांना बोलवून घेऊ आणि टेस्ट करणार आहेत बॉम्बेच्या डॉक्टरांना बोलवून दोन तारखेला. तर माहीत पडते बोलले की किती आराम पडलेला आहे. चला आता माझ्या बहिणीच्या मुलीला सोडून द्यायला गेले आहे रोहिणीला, सगळेच जण घरचे प्रांजू वगैरे. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा.